नमस्कार, Aarus cooking आज आपण वाम माशाची रस्सा भाजी करणार आहोत. त्यासाठी इथे मी साडेतीनशे ग्रॅम vaam fish घेतलेला आहे. जेव्हा मी मार्केटमधून हे फिश आणले तेव्हा लगेच स्वच्छ धुवून त्याला हळद आणि मीठ लावून ठेवलं होतं. मी मार्केटमधून फिश सकाळीच आणले होते आणि दुपारी शूट करणार होते, त्यामुळे सकाळीच मी हळद मीठ लावून ठेवलं. तुम्ही लगेच बनवणार असाल तर तेव्हाच तेव्हाच हळद मीठ लावून एक दहा मिनिटांसाठी बाजूला ठेवलं तरी चालेल. आता आपण यासाठी वाटण काढून घेऊया. फिश करीसाठी कच्चंच वाटण लागतं, भाजून घ्यायचं नाही आहे हे वाटण. यासाठी इथे मी थोडीशी कोथिंबीर घेतली, आठ ते दहा लसूण पाकळ्या, एक इंच अद्रक, एक टोमॅटो घेतला आहे आणि हे दोन मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत. आणि इथे मी सुक्कं खोबरं वापरलं आहे, ओलं खोबरं वापरलं तरी चालणार आहे. आता हे सर्व आपण एकत्र करून मिक्सरमधून वाटून घेऊया. ही आपण नदीची वाम घेतलेली आहे, हिला चव खूप छान असते. ही फ्रायसुद्धा छान लागते आणि रस्सा भाजी तर खूपच छान लागते. फिश करीची रेसिपी अगदी सोपी असते आणि खायला तितकीच चविष्ट देखील असते. आता काही जणांना करीमधले जे फिश असतात ते आवडत नाहीत, मग ते फिश आपण करी झाल्यावर बाहेर काढून परत फ्राय करून घेऊ शकतो. मग त्याला तुम्ही रवा लावून फ्राय करा किंवा फक्त तिखट मीठ लावून फ्राय करा, तो फिश चवीला छानच लागतो. आता इथे मी एक चमचा लाल मिरची पावडर घेतलेली आहे. ही लाल मिरची पावडर फक्त कलरसाठी आहे, तिखटपणा अजिबात नाही. हळद घेतलेली आहे एक चमचा, दोन चमचे मी घरगुती मसाला घेतलेला आहे आणि अर्धा चमचा गरम मसाला घेतलेला आहे. तीन ते चार कोकम घेतलेले आहेत, म्हणजे आमसूल घेतलेले आहेत. आता इथे या कढईमध्ये मी दोन चमचे तेल घेतलेले आहे. आता हे तेल सगळ्या कढईला व्यवस्थित लावून घेऊया आणि त्यामध्ये आपण हळद मीठ जे लावलेले फिश होते ते फिश आपण यामध्ये सोडून घेऊया. आता हे फिश अगदी दोन ते तीन मिनिटांसाठी छान आपण परतून घ्यायचे. यामुळे काय होतं, या या फिशच्या करीला किंवा या फिशला एक छान फ्लेवर येतो. आता हे फिश व्यवस्थित दोन ते तीन मिनिटांसाठी परतून घेतलेले आहेत आपण. आता यावरती आपण घालायचे अर्धा चमचा मिरची पावडर आणि हे पुन्हा थोडेसे आपण परतून घेऊया. आणि मग आता गॅस बंद करायचा आहे. हे मिरची पावडर व्यवस्थित मिक्स झाली, सगळ्या माशांना व्यवस्थित लागली की मग आपण गॅस बंद करायचा आहे. आता हे सगळे फिशचे जे पीसेस आहेत ते आपण बाउलमध्ये काढून घेऊया आणि याच पॅनमध्ये आपण आणखी थोडं तेल वाढवणार आहोत आणि करी करणार आहोत. हे पहा, हे असे फिश फ्राय करून घेतल्यात. आता यामध्ये अजून एक पळी तेल मी घालत आहे आणि यामध्ये घालायचं आता आपण जे वाटण केलेलं आहे तो सगळा मसाला घालायचा आहे यामध्ये.
आता हा मसाला म्हणजे हे जे वाटण आहे हे कच्चं वाटण आहे, त्यामुळे ह्याला छान तेल सुटेपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता जे हे तेल दिसतंय तुम्हाला ते सगळं तो मसाला ॲब्झॉर्ब करेल आणि मग नंतर छान परतला की तो पुन्हा तेल ते रिलीज करेल. ते आपले जेवढे पण पावडर मसाले होते ते सगळे मी घातलेले आहेत यामध्ये. हे जे आपण कोकम किंवा आमसूल जे आपण घातलेलं आहे यामुळे फिश करीला एक छान चव येते. आता हे पहा, साईडने हे असं तेल सुटलेलं आहे, मसाला म्हणजेच आपला छान परतून झालेला आहे. आता यामध्ये जे आपण फ्राय केलेले फिश आहेत हे सगळे घालूया आणि हे मसाल्यामध्ये छान फ्राय करून घेऊया. आता हे पहा, ही एक पद्धत आहे fish curry करायची आणि दुसरी पद्धत म्हणजे तुम्ही फक्त आधी मसालाच डायरेक्ट फ्राय करून घेतला किंवा परतून घेतला आणि पाणी घालायचं त्याच्यामध्ये गरम आणि त्या पाण्याला उकळी आली की मग डायरेक्ट त्यामध्ये फिश सोडायचे. त्या प्रोसेसमध्ये सुद्धा फिश आपल्याला फ्राय करून घ्यायची गरज लागत नाही. जसं की आपण आधी हळद मिठाचे जे फिश फ्राय करून घेतले होते तसं नाही केलं तरी चालणार आहे. आता हे पहा, एक दोन मिनिटांसाठी आपण झाकण ठेवलं होतं आणि हे फिश छान असे फ्राय करून घेतले होते. त्यामध्ये झाकण ठेवल्यामुळे काय झालं, मसाला त्या फिशच्या आतपर्यंत व्यवस्थित मुरतो आणि या फिशला छान असा फ्लेवर येतो मसाल्यांचा. आपण जर फिश मसाला खायचा म्हटलं ना की पाणी न घालता हा जो आपण मसाला बनवला तसाच सुद्धा हा वाम आपण बनवू शकतो, तरीसुद्धा ही vaam fish खूप छान लागते. आता यामध्ये मी पाणी घातलेलं आहे, आपल्याला किती पातळ हवं आहे त्या हिशोबाने आपण पाणी घालायचं आहे, पण वामचा रस्सा हा पातळच छान लागतो. चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता हे पाणी मी गरम घातलं होतं, मिक्सरच्या भांड्यात जो मसाला राहिलेला होता तेच विसळून मी ते गरम करून पाणी घातलेलं आहे. हे पहा, आता फिश करीला मस्त उकळी आलेली आहे. आता गॅस आपण मीडियम फ्लेमवरती ठेवूया आणि ही फिश छान आपण शिजवून घेऊया. एक पाच मिनिटांसाठी आपण मीडियम फ्लेमवरती ठेवून घेऊया. झाकण नाही ठेवलं तरी चालणार आहे, कारण फिश शिजायला तसाही जास्त वेळ लागत नाही. मस्तच आपली fish curry तयार झालेली आहे. पाहू शकताय काय छान मस्त तर्री आलेली आहे या फिशला. समुद्राची सुद्धा वाम असते, जी पिवळी वाम म्हणतो, ती सुद्धा चवीला अतिशय सुंदर असते. तुम्ही त्याचीही भाजी याच पद्धतीने करू शकता. हे पहा, हा असं मी चाकूने फिश कट करून पाहिला तर अगदी सहज कट झाला आहे तो, म्हणजे हे मासे छान शिजलेले आहेत. वरतून कोथिंबीर गार्निश केली आहे आणि आता fish curry आपण सर्व करूया.
तुम्हीसुद्धा हे अशी सेम fish curry नक्की ट्राय करून पहा आणि मला कमेंट करून नक्की सांगा की तुम्ही केलेली fish curry कशी झाली होती. चला तर तुम्हीसुद्धा ही fish curry नक्की बनवा आणि राईससोबत किंवा चपातीबरोबर, भाकरीबरोबर नक्की ट्राय करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच काही नवीन रेसिपींसोबत. तोपर्यंत ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.